असंच येथील पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील सहकारी साखर कारखान्याचा तेविसावा बॉयलर अग्निप्रदीपन कारखान्याचं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चालू गळीत हंगामात कारखान्यानं साडेपाच लाख मेट्रिक टन गाळपाचं उद्दिष्ट ठरवलं असून ते पूर्ण करण्यासाठी ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांनी आपला पिकवलेला संपूर्ण ऊस गळीतास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी केलं. याप्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष बंडोपंत कोटकर, संचालक मानसिंग पाटील, जयसिंग ठाणेकर, दत्तात्रय पाटणकर, गुलाबराव चव्हाण, चंद्रकांत खानविलकर, बजरंग पाटील, प्रभाकर तावडे, रवींद्र पाटील, संजय पडवळ, महादेव पडवळ, धैर्यशील घाटगे, अभय बोभाटे, रामचंद्र पाटील, सहदेव कांबळे, तानाजी लांडगे, वनिता उदय देसाई, पांडुरंग पडवळ, रामा जाधव, कार्यकारी संचालक जयदीप पाटील, सेक्रेटरी नंदू पाटील यांच्यासह सर्व खाते प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. आभार सेक्रेटरी नंदू पाटील यांनी मानले. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.